तर मंडळी आलो इथे शोरूमच्या इथे, ॲक्च्युली सुझुकीच्या, आणि दादानी नवीन गाडी घेतलेली आहे बर्गमॅन. ॲक्च्युली सरप्राईज होता काकांसाठी, काकांसाठी घेतलेली आहे. काकांना वाटलं की दादा गाडी घेतोय ती जिक्सर, पण नाही, ते गाडी घेतोय. चला.
हॅलो.
जरा
मला फोटो ना.
हा, मस्त.
तुम्हाला.
ही तुम्हाला हो, तुम्हाला घेतली.
बघ, फोटो चांगला आला ना?
तुम्हाला सरप्राईज आहे.
आबांची गाडी आहे. आणि आपण
बघा, स्टार्ट करा.
बसा.
बसा.
मस्त आहे ना?
नाही नाही, तुमच्यासाठीच आहे. नुसता बसतो काय? हा, पहिला राऊंड मारून या.
हम्म.
बटन दाबा, बटन दाबा. झाली चालू.
झाली.
बस.
राहू दे.
घरी आहे?
राहू दे.
हा?
सगळ्या गाड्या उंच आहेत.
हा हा.
हा, तोच.
आणि साईड स्टँड चालू असेल तेव्हा स्टार्टर बसणार नाही.
कुठलंच काय हा.
मस्त, फुल डिजिटल आहे.
हे काय असतं इथं?
हां, बटन आहे.
काय ते?
चेंज.
Burgman Street Ride to connect edition.
change केलं.
मोबाईलवरती आहे म्हणजे.
काय चेंज करायचं?
दाखवतो. भेट द्या.
आजला दोन कस्टमर येऊन गेले.
हा, दिलंस ना?
नाही दिलं म्हणजे काय, त्यांना ती नंतर येणार आहेत बघायला आणि एकीला व्हाईट हवं, ब्लॅक आणते ना व्हाईट नाही देणार होती तिला हवं, व्हाईट त्याची ब्लॅक आहे.
हा.
ते कसे थोडे थोडे भरलेले आहेत ना ती.
मस्त झालं. हा, मस्त झालं.
हा. हे आणि पंख्याच्या खाली तिथं देवांजवळ दिवा लावला, वारा नाही लागत ना?
हो, काय माहिती टाकलं.
तर म्हणजे बघताय दादा आणि प्रीती वहिनीने नवीन Shop opening चालू आहे,
हे टू पीस आहे. हे मस्त आहे.
हा.
म्हणजे तयारी चालू आहे त्या गोष्टीची.
त्याला थ्री
उद्या ओपनिंग आहे आणि आज आपण आलेलो आहे मस्त बघायला.
त्यातले दोनच हे.
बोर्ड बाहेर बघितलं तुम्ही किती छान असं अन्मय म्हणून शॉपचं नाव आहे.
आणि हे पण थ्री पीस, हे थोडे टाकले, आपण नंतर घेतले.
सगळे लेडीज वेअर म्हणजे कुर्ती वगैरे, इन शॉर्ट लेडीजसाठी पूर्ण शॉप आहे.
हा. छान.
वहिनीने हे केलेलं आहे.
त्यांना हे पण आवडलं मुलींना, तेव्हा मी येते बोलते नंतर.
सो मस्त वाटतंय, एकदम छान भरलेलं आहे.
ते गणपतीला पण येते, मी बोलते हो येते, हे संपलं बोलते, मला खरेदी होईल तुझी, पण आता बोलते हे चालूच आहे ना.
आता हळूहळू सगळं भरेल थोडंसं, अजून मला असं वाटतं माल आहे बोलते वहिनी.
त्यांना हे आवडलं, कॉटन चांगलं आहे.
सो मस्त वाटतंय पूर्ण कामत लेनमध्येच आहे, मला सांगतो नंतर ॲड्रेस मी, पण मस्त.
ते मस्त आहे. आवडतं ना? कॉटन चांगलं आवडतं ना?
इथे चेंजिंग रूम आहे त्या साईडला ही समोर.
हे आवडलं त्यांना. दोन दाखवले, एक दोन दाखवले त्यांना.
बाकी इकडे सगळे कपडे वगैरे गाऊन्स वगैरे असतील तर नक्की या. उद्या ओपनिंग आहे,
डबल एक्सेल.
संडे आहे उद्या, उद्या संडेच्या दिवशी ओपनिंग आहे.
ते शॉर्ट टॉप
सो आज आलेलो आहे आपण भेट द्यायला, बघूया काय मस्त असं
जीन्स वरचे आणि हे आहेत ना
हे ह्याच्यामध्ये रिटर्न मध्ये
बघता.
काकी, हे लॉंग
आहेत ना? घे घे घे.
पाणी लाव थोडं.
ह्या बघ, बस. हे घे. हा, असू दे. घे घे, हे घे घे.
तुला नको?
हो द्या दिलं.
अरे इथे ना तुला फोन करायचं ना.
हा हा, आहे, इथे आहे, इथे आहे.
मी आलो पेन घेऊन. काका येतात ना, काय बोलतो?
तर म्हणजे पूजा वगैरे झालेली आहे सगळी, मस्त पैकी असं बसलोय आम्ही सगळेजण. तिकडे बाहेर पण बसलेले आहेत. फीच कापाची आहे ओपनिंगची, म्हणून दादा गेलाय फीस आणायला. सो येस, थांबूया बघ. तर म्हणजे आलो आहे मस्त असं, ते ओपनिंग करूया. ओपनिंगसाठी फीस्ट वगैरे बांधतायत तिकडे आणि सगळेजण आता आलेले आहेत ऑलमोस्ट. पूजा वगैरे झालेली आहे मगाशीच. सो चला आता फिस्ट वगैरे कापायची आहे, त्याची तयारी आहे. येस. ए <laughs> तर म्हणजे बघताय फिश कापून झालेलं आहे आणि आता सगळेजण आलेले आहेत आतमध्ये, बघताय.
Opening पण झालेली आहे सगळ्या जणांचं.
आओ काकांना हे द्या. असं बसा.
पेढा दिला.
नाही ते हे
बाबा लांब बस.
वहिनी
हा, आलं?
ना.
आलं थांब.
अरे दे जा त्यांना.
कोण आले?
तो नुपूर बाहेरच आहे.
एकट्याला आहे का?
हो आहे.
हा माझा पॅक करा रुपया.
हा.
किती पैसा ते सांग. मुंबई तू काय घेतलं?
हा? हो, उघडा उघडा.
ती कराल आता घड्या.
हे बघ, हे बघ वहिनी, हे एक्सेल आहे.
म्हणजे पॅन्ट बी आहे पॅन्ट बी आहे का?
आओ, काय हो, हे मध्ये ठेवलं काय?
असं नको मला, मी नाही घालत ऑफिसला, नाही घालत असं ऑफिसला नाही चालत.
आणि हा वेगळा आहे ना. हे वाले वहिनी, हे
आता काय घरात अशी काय दिवस
हे दाखवा.
हा.
हा, त्याच्यातली दाखवा इकडे.
नको तुला.
नको, राहू दे थांबा.
आता करत बसल.
तर म्हणजे बघतात सगळेजण काय ना काहीतरी खरेदी करतात
हे बघा. हो,
हे पंजाबी ड्रेस आहे का?
पहिल्याच दिवशी.
खूप फिक्स आहे त्याच्यावर. हे लॉंग
तसे नाही ना?
काय
नाही, तसे
नाही.
शेटला बोलवा गल्ल्यावर.
हे बघ, हे जसं आहे तसं नाही ना?
पप्पा गल्ल्याच्या शेटला ते
नाही, तसे नसते, वेगळे म्हणजे खोलून पण
नाही.
पप्पाने
माहिती नाही ना घेताना.
हे नको नाही, ते ऑफिसला नाही ना.
हे बघा, मी बोलते.
हा नाही, हे पूर्ण आहे. ओके. हा हा, बरोबर आहे.
हे
होते पूर्ण बघितलंस का तुला? नमस्कार करते आता मी कुठं.
आत्या.
आपल्याला भेटेल का अजमेर?
ते काका बाजूला.
हा? आपल्याला भेटेल का वेळ?
हे बघ, हे पण आहेत असले.
बाहेर जायला? हा जरा डिफरंट आहे.
हा.
ह्याच्यावर
माणूस तिकडे हो.
हे बघ, हे पण आहे.
हा हा, एल साईज
तुमच्याकडे घेतलं ना? त्या साईज आहे.
तुला एम बरोबर होईल. हा हो.
तर म्हणजे Nikit दादाचा आज बर्थडे आहे, तर बर्थडे सेलिब्रेट करतोय आपण सगळेजण खानावळीमध्ये.
कोणच नाही विश केलं, फक्त वैभव असेल.
केक कटिंग चालू आहे, बघताय. केक पण आणलेला आहे, सगळं आणलंय.
माझा आहे काय?
<laughs>
त्यांनी बोलता बोलता कापलं असतं.
नाव किती सुंदर लिहिले बघ.
चिमणी.
अक्षर बघ, आरती निघलेलं
काय?
अक्षर.
ये इकडे.
ये चिनू.
हा, नाही.
ए,
आबा ये.
चप्पल नाही काढली.
पप्पांच्या मांडीवर बस. आबा जा तिथे बस काकाच्या बाजूला जा.
चप्पल काय? चप्पल काढ लवकर.
ये.
जा, बर्थडे त्यांचा.
हॅपी बर्थडे, हॅपी बर्थडे काढ. चप्पल काढ.
ओ मालक, नुपूर मालक, इकडे बसा.
ती सायलेंट मोडला गेली.
काय?
निखिल.
नाही.
मोडला.
हा.
आबा जा,
सायलेंट मोडला का गेली?
म्याव.
काकाला उभा राहा जा.
ए इकडे.
तरी झालं.
आबा काकाला उभा राहा जा.
का काय आलं आबा?
अरे ये.
आबा
लाजतेस काय पोरी सारखा?
तिथे उभी राहा
ये.
ती ट्युशनला गेले.
काकाजवळ ये.
ट्युशनला.
तिला हात दे, आबाला हात दे. ये. लॉक नको समोर, आबा लावून टाकेल लॉक नाही.
अगं फोटो काढताना पण काढ. एक आठवण राहण्यासाठी फोटो काढतात.
लॉक लावशील केकला?
आपण चांगलं नाही दिसत त्याच्यामुळे
केकला लॉक लावशील?
घ्या, चला
ये तुला उचल.
आठवण राहण्यासाठी.
घ्या कटिंग.
ए रुपा ये.
तू इकडे
मग आपण मोठं झालं ना की त्या आठवणी आपल्याला मस्त वाटतं.
ये. चिल्ली कंपनी.
नको राहतो.
काय बा?
जा.
हा, तू पाठी राहा तिकडे कुठे.
तू राहता पाठी
जा इथं बस.
ये इकडे.
इथं उभा राहा.
घ्या चला,
निकिताने बॅकग्राऊंड
जा
हा माझ्या
पण बघ कसं शोधतोय इकडे.
प्रीती, प्रीती वहिनीच्या बाजूला राहा. जा
असू दे आता काय.
ये इकडे ना.
जा जा.
मोठा झाला तो.
मग काय झालं, मोठा नाही.
मोठा झाला, शेठ झाला.
ये.
घ्या घ्या.
ये.
शेट.
ए घे आबा, हात लाव.
Birthday to you.
Happy birthday.
Happy birthday,
To you.
happy birthday.
Happy birthday dear Nikit Mama. Happy birthday to
हसले आबा, हसले हो.
आबा असले, आबा असले, आबाला पहिला बरोबर या.
you.
हसले हसले बाबा.
Nikit मामा बोलली ना आम्हाला.
तुला पहिला का?
मग तिला आवडतं ना, तिला आवडतं ना तिला.
अरे तिलाच पहिलं केक, तिलाच आवडतो.
रुसलेला माणसाला पहिला द्यायचा असतो केक नेहमी.
हा. तेव्हा तोंडात भरलाय
बोला.
तिला चेरी पाहिजे.
हा, आधी केक संपू दे दोन, मग चेरी.
तोंडात आहे भरून ठेवलं.
ठीक आहे.
हो झालं.
तर मंडळी, हा vlog actually short and simple होता आणि ॲक्च्युली ह्या व्लॉगमध्ये फक्त आपण दादाच्या फॅमिलीचंच सगळं घेतलेलं, कारण का त्याच्यात आपण खूप दिवस आधी दादानी नवीन गाडी घेतलेली त्याचं शूट राहिलेलं आणि प्लस दादानी जे नवीन Shop opening केलं आहे त्याचं पण शूट होतं, प्लस कालच दादाचा बड्डे पण होता. सो ते वगैरे सगळे व्लॉग आपण मिक्स करून एक छोटासा असा व्लॉग टाकलेला आहे. सो आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. हा आता असा छोटासा व्लॉग. सो आपण भेटूया अशाच कुठल्या तरी एक वेगळ्या व्लॉगमध्ये. ॲक्च्युली काय आहे की माझं कॉलेज पण स्टार्ट झालं आहे म्हणून मला वेळ भेटत नाही, कॉलेजला जायला लागतो, त्यामुळे काहीच शॉप विपला पण जास्ती जायला जमत नाही. सो पण मी ट्राय करेन आता पण थोड्याच दिवसांनी गणपती स्टार्ट्स होणार आहेत. सो गणपती आल्यानंतर खूप मजा येणार आहे, त्याचे पण तुम्हाला व्लॉग्स भेटतील बघायला. तर येस, हे होतं व्लॉग आणि भेटूया अशाच कुठल्या पुढल्या व्लॉगमध्ये. Till then take care and bye bye आणि do subscribe करा प्लीज.